गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार मंडळी, नादब्रह्मच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्त आज एक विशेष असा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला आहे. हा कार्यक्रम आहे मंत्रोपचार आणि आयुर्वेद यांच्या संबंधाबाबत असलेली एक मुलाखत आणि त्यासाठी आपल्याकडे आलेली आहे वैद्य प्रेरणा पोळ, जी आमची नादब्रह्मची अतिशय जुनी किंवा अगदी सुरुवातीची विद्यार्थिनी आहे. ती आता नुकतीच आयुर्वेदाचार्य झालेली आहे, परंतु तिने या विषयावर अभ्यासही केलेला आहे आणि नादब्रह्माचे जे अधिक महिन्यामध्ये मंत्राविषयक व्हिडिओ पडत होते, येत होते, त्यावरती तिने एक छान कमेंट दिली होती आणि त्यामुळं ही आजची प्रेरणा मला मिळाली. तिचं नावही प्रेरणा आहे आणि ही जी आजच्या मुलाखतीची प्रेरणा मला मिळाली आहे ती पण तिची एक कमेंट आहे. ती कमेंट आपण बघणार आहोत, पण त्यापूर्वी मी तिचं स्वागत करते. प्रेरणा, तुझं नादब्रह्मच्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि तुझ्याकडून आम्हाला छान माहिती आज मिळेल आणि त्याचा उपयोग आपल्या नादब्रह्म परिवाराला होईल असं मला नक्की खात्री आहे. तर ती कमेंट आता आपण बघूया. दैव व्यापाश्रय असा यामध्ये उल्लेख आलेला आहे.
हो.
तर ही चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितली असं तुझं म्हणणं आहे, तर ती नेमकी काय आहे चिकित्सा?
हो. आयुर्वेदमध्ये बऱ्यापैकी खूप साऱ्या आजारांवर विविध प्रकारच्या चिकित्सा सांगितल्यात. त्यामध्ये सगळ्यात प्राचीन आणि प्रधानतेने यूज होणारी, बट आता सध्याच्या काळात ती लुप्त झालेली चिकित्सा आहे, जी दैव व्यापाश्रय चिकित्सा आपण म्हणतो. मी ज्या पेशंटला ट्रीट केलं त्यामध्ये मी ह्या चिकित्सेचा वापर केला की रिझल्ट कसे येत आहेत पाहण्यासाठी. आयुर्वेदमध्ये मेनली तीन प्रकारच्या चिकित्सा सांगितल्या. दैव व्यापाश्रय जी पहिली प्रधान चिकित्सा आहे, ज्याच्यामध्ये 13 प्रकारच्या चिकित्सा आहेत. सेकंड is की युक्ती व्यापाश्रय चिकित्सा, त्याच्यामध्ये आपण आजच्या डे टू डे लाईफमध्ये जे पंचकर्म करतो.
हो, पंचकर्म हा शब्द आम्ही ऐकण्यात आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना पंचकर्म माहीत असतात.
शोधन, शमन किंवा जे औषधी देतो ते युक्ती व्यापाश्रय चिकित्सेमध्ये येतं. आणि सत्वावजय जी तिसरी चिकित्सा आहे, तर त्याच्या नावातच आहे सत्वावर विजय मिळवणं. जे मनाचे दोन दोष आहेत रज आणि तम, ते दोन दोष कमी करून सत्वगुण वाढवणारी जी चिकित्सा आहे ती सत्वावजय चिकित्सा.
बर, अच्छा. हा, म्हणजे ह्या ज्या तीन आता प्रमुख चिकित्सा आहेत त्यातली पहिली चिकित्सा दैव व्यापाश्रय, आणि त्याविषयी आता आज आपण जास्त बोलणार आहोत कारण त्याच्यामध्ये मंत्रोपचाराचा उपयोग केलेला आहे.
दैव
तर आता तुला काय वाटतं की कुठल्या संहितेमध्ये, म्हणजे आता आमच्या थोडंसं वाचनात ऐकण्यात असतं सगळ्यांच्याच की प्राचीन काळापासून, वेदकालापासून संहिता आहेत ह्या, तर कशामध्ये याचा उल्लेख आलेला आहे?
याचा प्राचीन काळातील उल्लेख म्हटलं तर सर्वात आधी वेदांचा आपण अध्ययनापासून गेलो तर वेदांमध्ये ऋग्वेदात मंत्रोपचार ह्याच्याबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अथर्व वेदामध्ये दैव व्यापाश्रय चिकित्सा खूप डिटेल एक्सप्लेन आहे.
अथर्व वेदामध्ये.
अथर्व वेदामध्ये. आणि त्यानंतर आपण संहितांविषयी विचार करायला गेलो तर चरक संहितेच्या सूत्रस्थानामध्ये प्रत्येक रोगाविषयी एक विशिष्ट मंत्र दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला एखादा डिसीज ट्रीट करताना मंत्रांचा देखील त्या डिसीजमध्ये यूज होतो, हे आपण प्रॅक्टिसमध्ये आपल्याला पुढे जाऊन समजतं. याशिवाय सुश्रुत संहितेमध्ये सुद्धा पूर्वीच्या काळात विषबाधा झाल्यावरती पेशंट्सला विष उतरवण्यासाठी मंत्रांचा देखील वापर व्हायचा. जे पुरातन काळातील राजा लोक होते त्यांच्या काळात हा मोस्टली यूज व्हायचा. त्यानंतर वाग्भटांचे जे दोन ग्रंथ आहेत, अष्टांग हृदय आणि अष्टांग संग्रह, यात देखील दैव व्यापाश्रय चिकित्सेचा उल्लेख मिळतो.
बर, मग प्रेरणा, आता तू दैव व्यापाश्रय ही जी चिकित्सा म्हणतेस तर नेमकी कशी काम करते ते आता सांग.
याच्यामध्ये आपण जी प्रधान चिकित्सा करतो ती मंत्र चिकित्सा आहे. आता मंत्र याचीच व्युत्पत्ती कशी दिली आहे संहितेमध्ये, मननात त्रायते.
मननात
त्रायते म्हणजे ज्याचे मनन चिंतन केल्याने आपले शरीर रोगमुक्त होते, मन रोगमुक्त होते. म्हणून त्याचा उल्लेख करतानाच त्यांनी खूप सुंदरशा संस्कृतमध्ये केलेला आहे, मननात त्रायते.
अच्छा, हा, मग किती छान आहे तो अर्थ की हे जर आपण एखाद्या मंत्राचं मनन करत राहिलो किंवा म्हणजे एखादा जो काही श्लोक असेल, मंत्र असेल, चिंतन केलं तर त्यांनी आपण रोगमुक्त होतो, मुक्तता त्रायते.
त्रायते.
बरं, म्हणजे हे याच्यामध्ये मुख्य आपण सांगितले. तर आता हा जो मंत्र आहे हा कसा म्हणायचा आहे, कुणीही म्हणायचा आहे का किंवा कशा पद्धतीने म्हणायचा आहे?
आता आपण डे टू डे लाईफमध्ये मंत्र म्हणताना एखाद्याला सांगतो की तुम्ही नामस्मरण करा किंवा मेडिटेशन करा, एखाद्या देवाच्या नामाचा जप करणं. तर युजली पेशंट्स किंवा लोक पण आपण कसं करतो की रट्टा मारल्यासारखं किंवा पाठ केल्यासारखं थोडक्यात उरकतो ते.
पटकन उरकतो.
त्या गोष्टीचा न अर्थ समजून घेता, न त्या गोष्टीची लय असायला पाहिजे ते न घेता आपण नुसतं म्हणत राहतो. पण मंत्र तेव्हाच इफेक्ट दाखवतात जेव्हा त्याचा उच्चार स्पष्ट असेल, शुद्ध अंतःकरणाने मोस्टली म्हटलं गेलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर त्यांची वाक्यरचना योग्य असली पाहिजे. जसं संगीतामध्ये एक लय असतो, एक तरंग असतो, तसं आपल्या मस्तिष्कामध्ये पण एक तरंग तयार होतो जेव्हा आपण एखादं संगीत ऐकतो किंवा मंत्र पण एका संगीतमय वाक्यरचनेत किंवा असे असेल तर त्याचा आपल्याला इफेक्ट चांगला होतो. त्यामुळे जर मंत्रशास्त्र शुद्ध, योग्य उच्चारण आणि शुद्ध अंतःकरणाने म्हटलं तरच त्याचा इफेक्ट असतो.
हां, मग तू जी कमेंट टाकली होतीस तर ती कोणता मंत्र ऐकवला होतास, म्हणजे त्याचा कसा उपयोग केला होतास ते आता सांग.
हं.
म्हणजे आपण या विषयाकडे, या मुलाखतीकडे ह्याच निमित्ताने वळलो की तू एका पेशंटवर तो उपयोग केला होतास, तर तो कोणता मंत्र होता किंवा कशा पद्धतीने ते उपचार म्हणून तू उपयोग केलास त्याचा?
हो. हं. माझ्याकडे एक पेशंट होती, 35 year old female patient होती. She was suffering from anxiety issues, loss of confidence, focus करण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता.
हं.
शिवाय त्या पेशंटला निगेटिव्ह सराउंडिंग आजूबाजूला होतंय असं वाटत होतं किंवा डिप्रेशनसारखं फिलिंग्ज येणं, मूड स्विंग्स होणं, ज्या मोस्टली आपण अँझायटीमध्येच इन्क्लूड करतो, ह्या फिलिंग्ज होत्या.
हं. हं. हं.
तर त्यावेळी रेश्मा काकूचे अधिक मासामधले व्हिडिओज चालू होते.
हो.
तर मीही ते ऐकत होती.
हं.
मग त्या दरम्यान मला कल्पना आली की आपण दैव व्यापाश्रय जी चिकित्सा सांगितलेली आहे ती आपण या पेशंटवरती ट्राय करून बघूयात.
हं.
कारण आपण एखाद्या पेशंटला जेव्हा काउन्सिलिंग देतो किंवा एखाद्या पेशंटचा आपण मानसरोग ठीक करत असतो, बरा करत असतो, त्यावेळी आपण जर ॲलोपॅथीमध्ये गेलो तर आपल्याला मेडिसिन्स दिले जातात, जे जे मोस्टली साईड इफेक्ट खूप आहेत.
साइड इफेक्ट असतात.
म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला ते मेडिसिन्स कसं काम करतात की ब्रेन ॲक्टिव्हिटी सप्रेस करण्याचं काम करतात, ज्यामुळे सतत झोप येत राहणं किंवा लो फील होणं, ते गोष्टी अजून वाढतात.
हं. हं. बरोबर.
आयुर्वेदमध्ये त्याच्याबद्दल खूप छान प्रकारच्या चिकित्सा त्यांनी एक्सप्लेन केल्या आहेत.
हं.
फक्त मेडिसिन्स न देता आपण अदर आपल्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. मग त्यामध्ये दैवव्यापाश्रय चिकित्सेमध्ये जी मंत्रचिकित्सा होती, मी म्हटलं ट्राय करावं त्या पेशंटवर कसा रिझल्ट येतो.
हं. हं.
त्या पेशंटला सांगितलं की तुम्ही मेडिटेट करा. युजुअली पेशंट्सला समजत नाही मेडिटेट करा म्हणजे काय करा.
हं.
मग मी बेसिक म्हटलं की तुम्ही नामस्मरण करा, की नामस्मरणाचा तुमच्यावर इफेक्ट काय होतोय किंवा तुम्ही कसं करताय त्याचा आपण रिझल्ट बघूयात.
हं.
21 डेजचा प्रोग्राम होता. त्यामध्ये पहिले 3 दिवस तर त्यांनी खूप पाठ केल्यासारखं म्हटलं, ज्याचा रिझल्टही काही दिसत नव्हता आणि त्यांना त्याचं सॅटिस्फॅक्शनही नव्हतं.
हां, हां. मिळत नव्हतं. हां.
मग रेश्मा काकूचे जे अधिक मासातले व्हिडिओ होतं त्यातला मी एक व्हिडिओ जी हां, गुरुदेव दत्त, तो व्हिडिओ मी त्यांना सेंड केला की तुम्ही पहा हा व्हिडिओ.
गुरुदेव दत्त. हं. हं. हं.
ॲटलिस्ट तुम्ही दिवसातले 10 मिनिट सकाळचा वेळ काढा, मोस्टली ब्राह्ममुहूर्तावरती पहाटे उठून.
हां, पहाटे उठल्यावर. हं.
हां, त्यावेळी तुम्ही तो ऐका. त्यांनी सलग 21 दिवस तो प्रयोग केला आणि त्याचे खूप छान रिझल्ट आले.
हं.
त्यांचे मला रिव्ह्यूज खूप छान आले की त्यांना फोकस करण्यामध्ये हेल्प झाली किंवा त्यांचं जे मन शांत असायला पाहिजे एखादी गोष्ट करताना किंवा एखादी गोष्ट निवडताना, निर्णय घेताना जे पीसफुल पाहिजे त्यांना नेचर, ते त्यांना भेटलं.
हं. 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 हां, ते त्यामुळे त्यांना मिळालं. म्हणजे व्हिडिओ ऐकूनच म्हणायचं, कारण तो काही बघण्यासारखा नाहीये, ते मंत्र ऐकण्याचीच गोष्ट आहे.
हं. हो, हो.
तर ते ऐकल्यामुळं त्यांना तो फायदा झाला तसा.
हो. मग मी जसं तुला म्हटलं पहिलं आपलं जे श्लोक होता मननात त्रायते, ज्याचे मनन आणि चिंतन केल्याने आपल्याला रोगापासून मुक्ती होते.
हं. हां. मुक्ती होते.
तसंच त्यांनी त्या श्लोकाचं, त्या गुरुदेवदत्त मंत्राचं चिंतन केलं, मनन केलं त्यामुळे त्यांना त्याचा रिझल्ट खूप छान आला.
हां. छान वाटते ऐकायला की प्रेरणा आमची पहिली विद्यार्थिनी आणि आत्ता नुकतीच जरी झालेली असली, म्हणजे 2-3 वर्ष झाली, तरी सखोल तिने अभ्यास केला या गोष्टीवरती आणि त्यामुळे ते ती सांगू शकते आणि त्याचा या आपल्या नादब्रह्मच्या व्हिडिओशी तिने संबंध जोडला, त्याचा उपयोग केला खरा. म्हणजे आज आहे गुरुपौर्णिमा, तर मला एक ते समाधान वाटलं की एक योग्य प्रकाराने आपण जे शिकवलेलं होतं किंवा जे आपण म्हणतोय मंत्र आणि श्लोक स्तोत्र, त्याचा तू छान उपयोग केलास.
हो.
तर आजच्या दिवशीची एक छान भेट मला तिच्याकडून ही मिळालेली आहे. तर आता हे मंत्रांविषयी कळलं की कसे अचूक म्हणायचे, त्यामुळं त्यांना रोगमुक्ती होते.
हं.
तर असे आणखी काही आहेत का मंत्र तुला सांगण्यासारखे की ज्याचा असा लगेचच इफेक्ट वाटतो आपल्याला?
हो, ऋग्वेदामध्ये श्री सुक्त म्हणून मंत्र दिलेले आहेत. तर त्या
त्यामध्ये जे वाक्य ते मी पण आधी सांगते. भयशोक मनस्तापा नश्यंतु मम सर्वदा, हे वाक्य त्यामध्ये आहे आणि ते मला पण खूप आवडतं.
हं.
ते असं म्हणल्यामुळे सुद्धा मनात एक छान फिलिंग येतं की भय शोक मनस्तापा ह्यापासून मला मुक्ती मिळावी.
हो. स्थापा. हं.
तर ते श्रीसुक्तामध्ये आहे.
हो.
हां.
मग त्या श्रीसुक्तामध्ये जे 8 श्लोक दिलेत ते तुम्ही डेली म्हटले तरी खूप त्याचे फायदे आहेत.
हं. हं.
तुमच्या मनःशांतीसाठी आपल्याला एकतर मन शांत असेल तर सर्व गोष्टी आपल्याला साध्य होतात.
बरोबर.
मग ते तुम्ही श्रीसुक्तामधले ऐकले, शिवाय आपल्याला ओम नामाचा जप करणं ह्यात देखील खूप पॉवर आहे.
हो. हं.
आपल्याला जी इनर स्ट्रेंथ हवी असती ती ह्या नामातून आहे. ह्याच्यावरती बऱ्यापैकी रिसर्च पण झाली आहे.
हं.
शिवाय गायत्री मंत्र आहेत, ज्याचा आपण रिपीटेड पण शुद्ध स्वरामध्ये आणि उच्चारामध्ये म्हटलं तरच इफेक्ट होतो.
हो. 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 बरोबर. हं.
याशिवाय श्रीराम यांचा तारक मंत्र देखील आहे. यात जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम हा 13 अक्षरी मंत्र. हां.
हो, तर याचा देखील खूप छान इफेक्ट आहे.
हं.
ते तुम्ही नक्की ऐका, नक्की वाचा.
हो. म्हणले पाहिजेत. फक्त त्याला एक छान लय असू द्यावी, योग्य वेळी, जसं मगाशी तू म्हणलीस ब्राह्ममुहूर्तावर, तर त्यावरून मला आठवलं की आपण एक व्हिडिओ केला होता प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचा.
हो. हो. हं. हो, हो.
त्या स्तोत्रामध्ये सुद्धा हेच सांगितलंय, प्रत्युषम श्रद्धया युक्तो, म्हणजे रोज पहाटे श्रद्धायुक्त अंतःकरणाने ते म्हणायचे. म्हणजे या प्रत्येक स्तोत्रामध्ये, मंत्रामध्ये तो कसा म्हणायचा याविषयी सांगितलेलं आहेच.
हो.
पण आपण काय करतो, गडबडीत तो उरकतो.
हो.
तो असा शांतपणाने, मनोभावे, भक्तिपूर्ण असा म्हणत नाही. तो जर तेवढ्या ताकदीने आपण शांतपणाने म्हणला तर त्याचा इफेक्ट होणार आहे.
हं. तर
तर प्रेरणा, आता मानसिक आजारांवरती आपण बघितलं की मंत्रोपचारांचा खूप छान उपयोग होतो.
हो.
पण मग शारीरिक व्याधी तर माणसाला खूप असतात. शारीरिक व्याधींना ह्या मानसिक उपचारांचा, मंत्रोपचारांचा काही उपचार होऊ शकतो का?
हो, नक्की होऊ शकतो. मन आणि शरीर हे एकमेकांशी खूप बॉन्डेड आहे. याचं आयुर्वेदमध्ये खूप छान एक्सप्लेनेशन आहे.
हं. हं.
आता तू जो मगाशी श्लोक म्हटली श्रीसुक्तामध्ये,
हो. भयशोक मनस्तापा नश्यंतु मम सर्वदा. हं.
हां, तर मग या श्लोकातच बऱ्यापैकी गोष्टी आपल्याला क्लिअर होऊन जात आहेत.
हो, हो.
मी ते एक्सप्लेनेशन देते त्याचं.
हां. हं.
जेव्हा आपण एखाद्या गोष्टी, मन आपलं एखाद्या गोष्टीने व्यथित असतं किंवा भय, शोक हे जे ग्रस्त असतं, त्यावेळी आपली बॉडीमध्ये स्ट्रेस लेवल इन्क्रीज होते.
ग्रस्त असतं.
स्ट्रेस लेवल इन्क्रीज झाली की लॅक्टिक ॲसिडचं सिक्रेशन खूप जास्ती प्रमाणात वाढायला लागतं आणि लॅक्टिक ॲसिडचं सिक्रेशन वाढलं की ते आपल्याला इम्पॅक्ट देतं इम्युन सिस्टीमवर, जे इम्युन सिस्टीम म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती.
रोगप्रतिकार शक्ती, बरोबर.
म्हणजे जेव्हा मन ह्या व्याधींनी ग्रथित असतं किंवा ह्या भावांनी, लाईक आपण म्हणतो क्रोध, भय, शांत हे यामुळे जेव्हा ग्रथित असतं त्यावेळी आपली रोगप्रतिकार शक्ती डाऊन होण्यास सुरुवात होते.
हो.
रोगप्रतिकार शक्ती डाऊन झाल्यावर आपोआपच रोगांचा प्रभाव आपल्यावर होतो.
होतो, हो.
त्यामुळे शारीरिक व्याधी लगेच आपल्याला आक्रांत करतात. मग हा मन आणि शरीर हा एकमेकांशी अशा पद्धतीने जोडला गेलेला विषय आहे.
हां, म्हणून मन आधी स्टेबल, शांत असं असावं तर रोग आपल्यापर्यंत पोहोचणार नाहीत.
शांत. हां. पोहोचणार नाही.
हां, म्हणून मंत्रांचा उपचार याही गोष्टीसाठी होणार की तुमचं मन शांत राहणार, त्यामुळे शरीराकडे व्याधी येणार नाहीत, प्रमाण खूप कमी राहणार.
हो. नाहीत. हो.
म्हणजे बघा, आपण जे <laughs> मंत्र म्हणतोय, विविध मंत्र आहेत, विविध नाही असंख्य मंत्र आहेत, त्यांचा खरोखरीच आपण उपयोग करून घेतला पाहिजे, ज्यामुळं औषधांपासून आपण दूर राहू शकतो असं म्हणलं तरी हरकत नाही ना.
हो, हो.
आता आषाढी एकादशी आली, म्हणजे नुकतीच झाली बघ, 17 तारखेला झाली.
हं. हो.
हां, तर तेव्हा विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण लोक करत असतात.
हं. हं.
पंढरपूरला तर मोठा सोहळा असतो आणि असं ऐकण्यात आहे की विठ्ठल ह्या शब्दामुळं सुद्धा खूप परिणाम होतो हृदयावर, हृदयाच्या ठोक्यांवर, तर त्याविषयी काय?
हो. जेव्हा आपण विठ्ठल, जेव्हा ठ ह्या शब्दाचा उच्चार करतो त्यावेळी ठचा इम्पॅक्ट आपल्या हृदयावरती जास्ती प्रमाणात होतो.
हं, हं, हां.
हृदयामध्ये, हृदयाच्या लेवलला एक चक्र आहे, अनहद चक्र.
हं, हं,
तर त्या चक्रावरती ह्या ठ शब्दाचा उच्चार जेव्हा आपण जास्ती प्रमाणात करतो किंवा नामजप करताना होतो त्यावेळी हृदयाची पंपिंग ॲक्शन वाढण्यास हेल्प होते, सर्क्युलेशनमध्ये हेल्प होतं, इनर स्ट्रेंथमध्ये पण ते हेल्पफुल आहे.
हं, हं. बर.
ब्लड प्रेशरचा ज्यांना जास्ती त्रास आहे त्यांनी विठ्ठल नामाचा जप करावा.
हां. हं, हं.
असे बरेच खूप सारे रिसर्च आहेत प्रत्येक नाम मंत्राबद्दल.
मला वाटतं की असं एकेकाविषयी जर आपण बोलायचं ठरवलं तर आपल्याला अजून एक व्हिडिओ नक्की करता येईल.
हो, हो, नक्की.
आणि माझ्या डोक्यात पण आहे की ही मालिका आपण आत्ता अशी सुरू ठेवूया. आज आपण नामस्मरण, मंत्रोच्चार आणि आयुर्वेदातील ह्या बेसिक ज्या दैव व्यापाश्रय चिकित्सा याविषयी माहिती घेतली, तर पुढचेही भाग आपण करूया आणि त्यामध्ये अधिक सविस्तर माहिती याविषयी घेऊयात, नाही का?
हो, हो. हां.
आता अजून एक फक्त मुद्दा राहिला मला. हे मानसिक आजार झाले, शारीरिक आजार झाले, पण हे सगळे प्रौढांविषयी थोडंसं आपण बोललो.
हो. हं.
आणि आमचा नादब्रह्म यूट्यूब चॅनल किंवा NADBRAHMA SHUBHANKAROTI VARG हा मुलांसाठी काम करतो. लहान मुलं 4 वर्षापासूनची 12-13 वर्षापर्यंत.
हं.
तर मुलांनी ह्या वयापासून नेमकं मंत्रोच्चाराकडे कसं बघावं, त्यांना त्याचा काय फायदा होऊ शकतो, मुलांच्या दृष्टीनं आता सांग, हा एक मुद्दा सांग, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगता आपल्याला त्यांनी करता येईल.
हो. काकू, तू मला प्रश्न मुलांचा विचारलाय, पण मी त्याच्या पण थोडंसं मागे जाते की जेव्हा बाळ गर्भामध्ये असतं त्यावेळीपासूनच मंत्रांचा आपल्याला इफेक्ट दिसू शकतो, ज्याला आपण आत्ताच्या थोडक्यात लँग्वेजमध्ये गर्भसंस्कार असं म्हणतो.
हो, हां, बरोबर. हो, खरंय.
कारण बाळ गर्भापासूनच सगळ्या गोष्टी ऐकत असतं, मग ते मोठं झाल्यावरती ऐकतं, मग ते त्याची पुढे प्रोग्रेस कशी कशी होते ते आपण पाहतो.
हं, हं,
जेव्हा ही लहान वयातली म्हणजे चौथ्या पाचव्या वर्षापासून जेव्हा मुलांना आपण हे संस्कार देतो, त्यावेळी त्यांच्यामध्ये जी पॉवर बिल्डअप होते, इनर स्ट्रेंथ बिल्डअप होते, ती त्यांच्या अध्यात्मक दृष्टिकोनातून खूप चांगली आहे.
हं. हो,
मुलांना अध्यात्माचं ज्ञान होते. शिवाय जी आपली प्राचीन संस्कृती आहे
हो. ही सगळी संस्कृतमध्ये आहे आणि वेदकालापासून आलेले सगळी म्हणजे जे काही साहित्य आहे ते संस्कृतमध्ये आहे.
हो. हो.
त्यामुळे आत्ता त्यांची तोंड ओळख, म्हणजे माझाही दृष्टिकोन नादब्रह्माचा तोच असतो की मुलांना आत्ता ते समजलं नाही तरी सुद्धा संस्कृतचे ते उच्चार करतात, त्यामुळे त्यांची उच्चारण अतिशय स्पष्ट होतं.
हं. हो.
दुसरं म्हणजे स्मरणशक्ती चांगली होते हे पाठांतर. आता कालचाच अनुभव सांगते. काल जो मी श्लोक शिकवत होते मदन मोहनाष्टकम क्लासमध्ये, तर इतके सुंदर सुंदर विशेषणं कृष्णाला दिलेली आहेत, माझी ती पाठ होत नव्हती. मुलांना 5 श्लोक शिकवून झाले ते ते खडाखड म्हणू शकत होते, मला मात्र ते त्या सिक्वेन्सनी ते सगळे पाठ होत नव्हते. तर या वयात आल्यावरती स्मरणशक्ती तशीही थोडीशी कमी होते, पण लहानपणी जर त्यांना आपण अशी छान संस्कृत श्लोक, स्तोत्र, मंत्र हे शिकवले तर त्याचा नक्की त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग होऊ शकतो आणि भारतीय संस्कृतीचे जतन होऊ शकतं.
हो, हो. हो.
म्हणजे त्याही दृष्टीनं ही गोष्ट आपण बघायला हरकत नाही.
हो, लहान मुलांमध्ये ग्रास्पिंग पॉवर खूप जास्ती असते.
हां, बरोबर.
त्यामुळे ते पटकन ग्रास्प करतात सगळ्या गोष्टी, मग ते निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो.
हं.
आत्ताची एक संकल्पना चालू आहे जनरेशन झेड, जेन झेड अशी एक संकल्पना चालू आहे.
हां, हां.
त्याच्यामध्ये मुलं सोशल मीडियामुळे एवढे लवकर इफेक्ट होत आहेत त्यांच्यावरती की पटकन निगेटिव्ह गोष्टींकडे खूप अट्रॅक्ट होतात. ते जर तुम्ही लहानपणापासून मुलांना पॉझिटिव्हिटी किंवा म्हणजे अध्यात्म किंवा मंत्रोपचार शिकवला, आपण बेसिक्स शुभंकरोती जरी मुलांना खूप छान पद्धतीने शिकवलं तरी त्याचा इम्पॅक्ट खूप चांगला आहे मुलांच्या ओव्हरऑल प्रोग्रेससाठी.
हं. हं. हो, हो. होतो. बरोबर.
वेगळे असे मुलांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे क्लासेस वगैरे लावण्यापेक्षा तुम्ही घरातूनच जर मुलांना ते भेटत असेल सर्व, तर त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट खूप चांगली होईल.
हो. हं. होऊ शकते. बरोबर आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आमच्या मुलांच्या दृष्टीनं सांगितला. सगळ्यांचे पालक पण ऐकणारच आहेत, त्यामुळे मुलांवर सुद्धा हा तुम्ही उपयोग केला पाहिजे असं आम्ही सजेस्ट करू आजच्या या व्हिडिओमधून.
हो.
आणि असेच छान छान अजून पुढचे विषय घेऊन आम्ही ही मुलाखत किंवा असे संवादात्मक कार्यक्रम करणार आहोत. तर नक्की नादब्रह्मला तुम्ही जॉईन राहा आणि आमच्या व्हिडिओची वाट बघा. पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मला प्रेरणाकडून मिळालेल्या ही छान गुरुदक्षिणा आहे असं मी समजते. आणि तुम्हा सर्वांनाही याचा खरंच उपयोग होईल. आणि ही कमेंट जी आहे ती पुन्हा एकदा तुम्ही वाचा. दैव व्यापाश्रय चिकित्सेचा आज आम्ही थोडक्यात तुमच्यापर्यंत विचार पोहोचवलेला आहे, त्याचाही विचार करा, अजून तुम्ही अभ्यास करा आणि आपल्या या संस्कृतीचं जतन करण्याच्या दृष्टीनं आणि एक सहज म्हणजे विकत न घेता येण्याजोगी, ज्याला खर्च नाही करायला लागणार अशी ही उपचार पद्धती आहे. त्यासाठी अभ्यास करून अजून पुढच्या वेळेला प्रेरणा आपल्याला सांगेल आणखी कोणते मंत्र कोणत्या ह्याच्यासाठी उपयोगी होऊ शकतात, त्याचाही आपण विचार करू. तर पुन्हा भेटत राहूया आणि आजच्या कार्यक्रमात थांबूया. प्रेरणा, तुझे खरंच आभार मनापासून की छान माहिती सांगितलीस थोडक्यात सोप्या भाषेमध्ये. पुन्हा येऊ, भेटूया.
हो हो.
धन्यवाद.